हनुमंतरायाच्या जन्मोत्सवावरचं या पर्व काळातलं, या पर्वणीमधलं हे कीर्तन असल्यामुळे त्यांची जन्मकथा थोडक्यात आपल्यापुढे सांगणं गरजेचं आहे, म्हणून थोडक्यात दहा मिनिटामध्ये त्यांची जन्मकथा सांगतो. ऋषमुख पर्वतावर केसरी नावाचा वानर राहत होता. तो बलाढ्य पराक्रमी होता. तो सुग्रीवाचा सेनापती होता आणि त्याची पत्नी अंजनी ही थोर शिवभक्त होती. भगवान शंकराची एकनिष्ठ भक्त होती. ती भगवान शंकराच्या तपस्येला बसली होती पुत्रप्राप्तीसाठी. कठोर अशा प्रकारची तपस्या केल्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, काय पाहिजे मागा. अंजनी मातेनं सांगितलं, देवा तुमच्यासारखा गुणवान, ज्ञानी, भक्त, शूर, परमप्रतापी असा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला. बघा काय कामना आहे, काय वासना आहे. आताच्या काळामध्ये असं मागतात का हो आया? स्वामी विवेकानंदासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, doctor A P J Abdul Kalam सारखा आला पाहिजे, छ छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा पुत्र जन्माला आला पाहिजे, अशा कामना किती आयांची असते आता? नाही. ते सिरियल पाहतात, सिनेमा पाहतात आणि त्याच्यातलेच कामना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते की असा मुलगा आपल्याला झाला पाहिजे, हिरो, कलाकार. आणि मग ते इतकं कलाकार होतं ना हो. आर्य चाणक्य सांगतात, एकच मुलगा असावा पण तो गुणवान असावा, शीलवान असावा, नीतिवान असावा, ज्ञानी असावा, भक्त असावा.
ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा,
ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा,
ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा,
ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा, ऐसा भक्त राजगुंडा.
ओ दादा तिने लोकी जला, दादा तिने लोकी जला,
तिने लोकी झेंडा, ज्याचा तिने लोकी
कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे, जैसी मीरा मुक्ताबाई.
कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई, जैसी मीरा मुक्ताबाई.
हो, सुंदर अशी चाल म्हटली पाहिजे. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. म्हणून आर्य चाणक्य सांगतात एकच मुलगा असावा पण गुणवान असावा. कारण आकाशामध्ये शेकडो तारे असतात पण रात्रीला प्रकाशित करू शकत नाही महाराज. एकच चंद्र उगवला की सर्व प्रकाशमान करून टाकतो. एकोपी गुणवान पुत्रा निर्गुणैश्च सहस्रशा एकच चंद्रतमो हंती न च तारा शतैरपी. शेकडो हजारो तारे असले पण एकच चंद्र महत्वाचा आहे. तसा एकच पुत्र पाहिजे. वाघिणीला किती पिलं असतात? दोनच असतात, दोनच. हो. आणि डुकरीला किती पिलं असतात? पाच पन्नास असतात. पण महाराज म्हणले शेरनी के दो बच्चे पूरे गांव को धाक और डुकरन के सौ बच्चे पूरा गाव करे साफ. मग कोणते कामाचे? हो, दोनच किंवा एकच पाहिजे, पण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा परम प्रतापी पाहिजे, ज्याने स्वराज्य निर्माण केलं महाराष्ट्रामध्ये, आमच्या मराठी माणसाची अस्मिता जागी केली आणि स्वराज्याचा ध्यास घेऊन स्वराज्याची स्थापना केली. स्त्रीकडे कसं पाहावं, स्त्रीला आई कसं मानावं याचा आपल्याला त्यांनी आदर्श आपल्या पुढे घालून दिला. असा एकच पुत्र असायला पाहिजे. आणि म्हणून अंजनी मातेने या ठिकाणी भगवान शंकराकडे वरदान मागितलं. भगवान शंकर म्हणले तथास्तु, अकरावा रुद्र म्हणून मीच तुझ्या पोटी जन्माला येईल. फक्त तू काय कर, अशीच इथं तपस्या करत बसून राहा आणि ओंजळ पसरून बस. वायुदेव तुझ्या हातामध्ये प्रसाद टाकतील, पण एक करायचं, टाकल्याबरोबर भक्षण करायचं. बसली ती तशी हात पसरून भगवान शंकराची तपस्या करत. इकडे अयोध्येमध्ये दशरथ राजाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये मुख्य शृंगी ऋषीच्या हस्ते यज्ञ झाला. यज्ञ झाल्यानंतर यथासांग पार पडल्यानंतर यज्ञदेवता प्रकट झाली आणि यज्ञदेवतेने पायस पात्र दिलं, त्याच्यामध्ये प्रसाद होता महाराज. त्या प्रसादाचे तीन भाग केले, एक कौशल्याला दिला, दुसरा सुमित्रेला दिला आणि तिसरा कैकेयीला दिला. आता काही काही बाबतीत बायांचं लयच अवघड असतं.
ते कैकेयी म्हणली मला सगळ्यात शेवटी का दिला म्हणून रागवले. आणि रागवल्यामुळे तिने हातावर प्रसाद असाच धरून ठेवला. तिने तो भक्षण लवकर केलाच नाही आणि आकाशामधून एक घार उडत चालली होती. कोण होती ती घार? सुरवचा नामे स्वर्गीची देवांगना, ब्रह्मशापे जाना घारी झाली. ते स्वर्गातली देवांगना होती सुरवच्या नावाची. ब्रह्मदेवाच्या शापामुळे ते घार झालेली होती. ती आली आणि तिने तो हातातला पिंड झडपला महाराज. आणि झडपल्यानंतर उचलून घेऊन चालली होती ऋषिमुख पर्वतावरून. तिथे अंजनी माता हात पसरून बसलेल्या होत्या. त्या ठिकाणी वायुदेवाने घारीच्या हातातला हिसकला आणि अंजनी मातेच्या हातात टाकला. टाकल्याबरोबर भक्षण केला. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. केव्हा आले? चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी महारुद्र प्रकटला, नामा म्हणे म्या वंदिला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. प्रभु रामचंद्र भगवान पवन सूत हनुमान महाराज.
भगवान की जय. मान की.